नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकवीस एप्रिल वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे सत्तावीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक एकशे पंच्याहत्तर, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे वीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे आवक सोळाशे तीन, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे बहात्तर, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे पंधरा रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक सहाशे तीन, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. संगमनेर आवक नऊशे, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.